अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, वर्षातून एकदा आलेल्या सुवर्ण संधीचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा गुरुपीठमध्ये. चला तर मग मग मनोभावे श्री कालभैरव जयंती पर्वावर श्री महाकाल अष्टभैरव पूजन व महाकाली सेवा अशा या देव दुर्लभ सेवेत सहभागी होऊ. कशासाठी ही जर सेवा केली तर आपल्याला समस्या कोणत्या दूर होतात, याच्याने आरोग्यपीडा जाते, न केलेल्या कर्माची शिक्षा जाते, विनाकारण बदनामी झालेली असते आपली, संरक्षण प्राप्ती होते, शत्रुपीड नाशन होते, करणी बाधा ग्रहपीडा दोष मुक्तता होते, आर्थिक अडचणी, विवाह समस्या, नोकरीच्या समस्या, संतती समस्या अशा मानवी जीवनातील कठीण ते कठीण समस्येच्या निराकरण व निवारणासाठी महाकाल अष्टपूजन व महाकाली सेवेत सहभागी होऊन आपण महाराज माऊली व आदरणीय दादासाहेब यांच्या चरणी सेवा रुजू करूया. श्री स्वामी समर्थ. तर याची तारीख आहे 12/11/2025. वेळ आहे सकाळी 8 वाजता, सॉरी सकाळी 10 वाजता. स्थळ श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. श्री स्वामी समर्थ.